नांदेडमध्ये फारुख अहमद मित्रमंडळाच्या वतीने मरहूम माजी आमदार फारुख पाशा यांच्या स्मरणार्थ आमदार चषकाचे आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गुरु गोविंद सिंग स्टेडियम येथे या क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन माजी आमदार डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या क्रिकेट सामन्यांचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते फारुख अहमद मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. हे सामने तीन फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत खेळले जाणार आहेत. या क्रिकेट सामन्यांसाठी सोळा संघांनी आपला सहभाग नोंदवला असून आज पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात क्रिकेट सामने खेळण्यात आले. अकरा फेब्रुवारी रोजी फायनलमध्ये फायनल मॅच होऊन पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे बक्षीस वितरित करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते फारुख अहमद यांनी दिली.
खेळाडू वृत्ती ही प्रत्येक क्षेत्रात राहायला पाहिजे. खेळामध्ये असते तशी राजकारणात, समाजकारणात पण असली पाहिजे. या हेतून नांदेड जिल्हा हा पन्नास वर्षाच्या चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी या स्टेडियमची पायाभरणी झाली होती. चाळीस वर्षापूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंनी या मैदानावर मॅच खेळलं होतं. असं वाटलं की काही महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय मॅचेस आपल्या नांदेडमध्ये होतील, परंतु अद्यापही या स्टेडियमला परिपूर्ण करण्यात आलेलं नाही आहे. ही उदासीनता राजकारणाची, सत्ताधाऱ्यांची आहे. ही चव्हाट्यावर आली पाहिजे आणि नवीन तरुणांना संधी भेटली पाहिजे. नांदेड आणि मराठवाड्यातून डझनहून जास्त लोक रणजी खेळलेले आहेत. एकट्या नांदेड शहरातून चार पाच आपले तरुण रणजीपर्यंत गेलेत. जर चांगल्या सुविधा राहिल्या आणि थोडं सत्ताधाऱ्यांनी लक्ष दिलं तर आंतरराष्ट्रीय मॅचेसमध्ये नांदेडचे तरुण जाऊ शकतात. ते आम्हाला समोर आणायचं होतं, त्यांना मोटिवेट करायचं होतं. दुसरं म्हणजे नांदेड जिल्ह्याची मूळ जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये तीनदा सतत हॅट्रिक केलेले आमदार फारुख पाशा आणि ते उपसभापती, मंत्रीपद त्यांच्याकडे राहिलेली आहेत. त्यांच्या नेतृत्वाने त्यांचं नाव कुठंतरी पुसण्याचं काम झालं होतं. ते तरुणांपर्यंत गेलं पाहिजे आणि तरुणांमध्ये जाण्यासाठी स्पोर्ट्सपेक्षा चांगला कोणता माध्यम राहत नाही, म्हणून आम्ही त्यांच्या नावानं सय्यद फारुख पाशा आमदार चषक नावानं हे टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. आणि आज त्याचं उद्घाटन माजी रा गृह राज्यमंत्री माधवराव किन्हाळकरजी आणि पोलीस आपले नांदेडचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य स्वरूपामध्ये याचे स्व उद्घाटन करण्यात आलं.
किती संघ सहभागी आहेत आणि काय पारितोषिक आहे?
एकूण टुर्नामेंटमध्ये आम्ही सोळा टीमची एंट्री घेतलेली आहे. हे फक्त नांदेड जिल्हा स्तराचं असल्यामुळं आम्ही नांदेड शहरातून अधिकांश आणि ग्रामीणमधले एक दोन टीम असं आम्ही सोळा टीम घेतलेल्या आहेत. सोळा टीमच्या कंटिन्यू तीन तारखेपासून दहा तारखेपर्यंत हे नॉकआउट पद्धतीनं मॅचेस होतील. शेवटच्या चार टीममध्ये सेमीफायनल होईल आणि अकरा तारखेला अकरा फेब्रुवारीला फायनल मॅच होणार आहे. आणि त्या फायनल मॅचमध्ये विजयी पथक जे राहील त्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि ट्रॉफी, आणि दुसरं द्वितीय जे रनरअप राहतील त्यांना तेहतीस हजार तीनशे तेहतीसचं प्राईज आणि ट्रॉफी या पद्धतीनं त्यांचं प्राईज देण्यात येतील.